हाय सर्वांना, कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असतान. मी पण मस्त मजेत आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला गुड मॉर्निंग. झाली का चहा नाश्ता तुमचा सगळ्यांचा? माझा चहा पाणी झालेला आहे. सकाळी एकदा झाला आहे आणि आता वापस एकदा झाला आहे, कारण सकाळी पोरं शाळेमध्ये जाताना मी चाय बनवते तेव्हा एकदा पिते आणि नंतर त्याला प्रज्ञाचे पप्पा कामाला जाते तेव्हा एकदा पिते. तर प्रज्ञाचे पप्पा गेलेत कामावर आणि प्रज्ञा आणि दादू शाळेमध्ये गेलेत. आज मला सुट्टी आहे, तुम्हाला तर माहिती आहे की मी थोडं कामाला चालले, त्यासाठी आपल्याला व्हिडिओ काढायला खरंच टाईम भेटत नाही आहे. सॉरी सगळ्यांना. इथून पुढं आपल्यानंतर रोजच्या रोज व्हिडिओ येत राहते. नक्कीच तुम्ही सगळ्यांनी आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा. नवीन कोणी असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. कामं असल्यामुळं थोडं व्हिडिओ काढायला टाईम भेटत नाही आहे, कारण कामधंदे करून आल्याच्या नंतर संध्याकाळी व्हिडिओ काढायला होतच नाही. घरातलं काम पण बाकी भरपूर असते ना, त्यासाठी. तर बघा आज सुट्टी आहे मला, तर काम एवढं पडलंय भरपूर, कपडे भांडे पूर्ण घरामध्ये राडा झालाय. कारण प्रज्ञा एवढी एकटी काम करत नाहीये, मी करून जाते अर्धं काम, पण म्हटलं तरी पण चला जरा थोडंसं जास्त काम पडलेलं आहे तर आपण पटकन काम करून घ्यावा. तर चला तुम्हाला दाखवते मी बाहेर किती राडा पडलाय. तर बघा मी आता आले बाहेर. ही बघा इकडं चूल, चूल कशी आहे नक्कीच मला कमेंट करून सांगा यूट्यूब फॅमिली. ही प्रज्ञाच्या पप्पाने चूल बनवलेली आहे सिमेंटाची. तर कारण का माहिती आहे का, विटाची चूल बार बार तुटते आणि पाऊस आला की नंतर मग इकडून पाणी जात आहे तिकडून पाणी जात आहे चुलीमध्ये, मग चुली विजते माझी. तर तुम्हाला दाखवते माझा राडा किती पडला आहे. हे इकडं कपडे, हे बघा, हे एवढी बकेटभर कपडे आहेत आणि अजून एक बकेट कपडे आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवते नक्कीच. सुट्टी आहे तरी पण मला थोडंसुद्धा आराम नाही आहे, कारण काम मला पण ठेवून असं बसू वाटत नाही. म्हटलं चला सुट्टी आहे तर आपलं घरच्या घरी काम करता येते पटापट. तर आता मी दुसऱ्या बकेटीत दाखवते किती कपडे आहेत. हे बघा इकडं पण बघा किती कपडे आहेत, पूर्ण बकेट भरलेली आहे ही. ही एवढी मोठी बकेट भरलेली आहे आणि ती एक छोटी बकेट भरलेली आहे. तर आज मला भरपूर काम आहे. तुम्हाला आपला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटतोय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ नक्कीच आणू. सध्या काम असल्यामुळं आपल्याला वेळ भेटत नाही व्हिडिओ काढायला. तर चला घेते पटापट काम आवरू. तुम्हाला आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटतो नक्कीच कमेंट करून सांगा. बाय.